व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगाचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, जगदीप धनखड यांनी अचानकच राजीनामा दिला आणि त्यावरून चर्चांना उधाण आलं. आता उपराष्ट्रपती पदावरून जगदीप धनखड हे पायउतार झाल्यानंतर साहजिकच तिथे दुसऱ्या कोणाची तरी निवड होणं गरजेचंच आहे. आणि मग ही निवड कशी होते, तर यासाठी विरोधी पक्ष सुद्धा आपला उमेदवार देत असतो आणि सत्तेतला पक्ष देखील आपला उमेदवार देत असतो आणि मग मतदान होतं आणि संवैधानिक पद्धतीने उपराष्ट्रपतींची निवड होते. ज्याप्रमाणे राष्ट्रपतींची होते त्याचप्रमाणे उपराष्ट्रपतींची देखील होते. आता इथे सत्ताधारी पक्ष म्हणजेच एनडीए तर्फे सी पी राधाकृष्णन हे जे महाराष्ट्राचे राज्यपाल आहे यांना उमेदवारी देण्यात आली होती आणि विरोधी पक्षातर्फे बी सुदर्शन रेड्डी म्हणजे बाळकृष्ण सुदर्शन रेड्डी यांना उमेदवारी देण्यात आली आहे. या उमेदवारीच्या पार्श्वभूमीवर, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक घटना घडायला लागलेल्या आहेत. अनेक जण यावर व्यक्त व्हायला लागलेले आहेत. यावर पवारही व्यक्त झाले, ठाकरे व्यक्त झाले, गांधी व्यक्त झाले. मात्र एक गोष्ट प्रकर्षाने समोर आलेली आहे की हे जे विरोधी पक्ष आहेत सगळे संसदेमधले, ह्यांना उमेदवार निवडायची सुद्धा अक्कल नाहीये आणि म्हणून मग उमेदवार पडल्यानंतर यांची रडारड सुरू होते, ईव्हीएमच्या नावाने बांगड्या फोडणं सुरू होऊन जातं, छाती आपटणं सुरू होऊन जातं. आता यांचा हा जो उमेदवार आहे बी सुदर्शन रेड्डी, हा कसा चुकीचा निवडला गेलेला आहे आणि या लोकांना निवडीची सुद्धा अक्कल कशी नाही, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. मात्र या मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती आहे मित्रांनो, आपण गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल छत्रपती sambhajinagar येथील रुग्णांच्या औषधांसाठी आणि त्या रुग्णांच्या नातेवाईकांच्या जेवणासाठी कार्य सुरू केलेलं आहे. एक दिवस आपल्याला या नातेवाईकांसाठी गोड जेवण न्यायचं आहे, त्यांचंही तोंड थोडंसं गोड करूया, कारण हालाकीच्या परिस्थितीतून आलेले अत्यंत दुःखात असलेले हे टेन्शनमध्ये असलेले जे लोक आहेत त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा थोडासा आनंद आणि प्रसन्नता असावी एवढंच आमचं म्हणणं आहे. या सत्कर्मामध्ये तुम्ही सहभागी व्हावं एवढीच आमची इच्छा आहे. तेव्हा दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुम्ही तुमचं योगदान तुमच्या इच्छेनुसार मर्जीनुसार करा. त्याचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला टाका, म्हणजे आपल्याला त्याचा रेकॉर्ड मेंटेन ठेवता येईल. मित्रांनो, कोणत्या दिवशी या नातेवाईकांना गोड जेवण आपण द्यावं हे तुम्ही ठरवा, तारीख कमेंटमध्ये कळवा. आपण त्या तारखेला सर्वांनी मिळून जी तारीख जास्त ठरवलेली आहे त्या तारखेला आपण तिथे जाऊ आणि गोड जेवण त्या नातेवाईकांना देऊन. चला मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करूया. तर सी पी राधाकृष्णन हे कोण? सी पी राधाकृष्णन हे सध्याचे महाराष्ट्राचे राज्यपाल. या अगोदरचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या विरोधात देखील उद्धव ठाकरे, शरद पवार हे रोज सतत काही ना काहीतरी बोलत होते. तो बारा आमदारांचा तो प्रश्न भगतसिंग कोश्यारी यांनी लोंबकळतच ठेवलेला आहे. तो तो अजून सॉल्व्ह झालेला नाहीये प्रश्न. त्याचा सूड म्हणून उबाठा गटाने, म्हणजे उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा यांचे बारा आमदार, म्हणजे विरोधी पक्ष तेव्हा भारतीय जनता पक्ष होता, तेव्हा यांचे बारा आमदार निलंबित करण्याचा प्रयत्न केला एक वर्षाचा. C P Balakrishna C P Radhakrishnan जेव्हा राज्यपाल बनले तेव्हा थोडी परिस्थिती बदलली, कारण भगतसिंग कोश्यारी होते तेव्हा उबाठा गट, संजय राऊत यांच्यासारखे नेते रोजच भगतसिंग कोश्यारी यांच्या नावानं छाती फोडून घ्यायचे, डोका पळून आपटून घ्यायचे. मात्र सी पी राधाकृष्णन राज्यपाल बनल्यानंतर असं काही झालेलं आपल्याला जाणवलं नाही. जेव्हा भगतसिंग कोश्यारी महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल होते तेव्हा त्या राजभवनावर सतत कोणी ना कोणी भेट देत होतं आणि त्याची गरमागरम बातमी बनायची. मात्र सी पी राधाकृष्णन यांच्या कार्यकाळामध्ये असं काही घडलेलं किंवा अशा काही फलक बातम्या समोर आल्या असं काही जाणवलेलं अजिबातच नाहीये. कदाचित सी पी राधाकृष्णन यांची कार्यपद्धती काहीशी वेगळी असू शकते. ती कशी हे शरद पवारांनी सांगितलेलं आहे. झाले काय की या सी पी राधाकृष्णन यांना पाठिंबा मिळावा यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोघांनाही फोन केले. उद्धव ठाकरे यांनी सांगितले की नाही नाही, आम्ही सी पी राधाकृष्णन यांना पाठिंबा देणार नाही, आमचा पाठिंबा बी सुदर्शन रेड्डी यांनाच आहे, आम्ही विरोधी पक्षात आहोत, आम्ही काँग्रेसला सोडणार नाही. हे त्यांचं धोरण आहे आता. मात्र शरद पवार यांनी वेगळं कारण दिलेलं आहे. शरद पवार यांनी कारण असं दिलेलं आहे की मी त्यांना पाठिंबा यासाठी देऊ शकत नाही कारण सी पी राधाकृष्णन हे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी हेमंत सोरेन यांना अटक केली आणि सोरेन यांना अटक केली ती देखील राजभवनामध्ये. सोरेन असं म्हणत होते की मला अटक करू नका, राजभवनामध्ये अटक करू नका, मी येतो तुमच्यासोबत. मात्र ते न ऐकता राधाकृष्णन यांनी सोरेनला तिथूनच अटक करून तुरुंगात पाठवलं होतं आणि मला हे अजिबात आवडलं नाही, म्हणून मी अ, यांना, रेड्डींना पाठिंबा देणार आहे. तसंही आम्ही India चे घटक आहोत, त्यामुळे आम्ही रेड्डींच्याच सोबत असणार आहोत. आमच्याकडे मतं कमी जरी असली तरी देखील आमचं आमचा पाठिंबा हा सुदर्शन रेड्डी यांनाच असणार आहे. शरद पवारांचं हे स्टेटमेंट आहे. म्हणजे शरद पवार यांनी एक गोष्ट मान्य करून टाकलेली आहे की सी पी राधाकृष्णन हेच आपले पुढचे उपराष्ट्रपती असू शकतात, किंबहुना असणारच आहेत, कारण पवार स्वतःच बोललेले आहेत की आमच्याकडे मतं कमी आहे, एनडीएकडे जास्त मतं आहे, साहजिकच सी पी राधाकृष्णन हेच उपराष्ट्रपती होणार आहे. बरं, या सगळ्या दरम्यान आणखी एक घटना घडलेली आहे, ती म्हणजे प्रतीक्षा नावाच्या एक महिला आहे nagpurच्या, यांनी विरोध दर्शवलेला आहे या बी सुदर्शन रेड्डी यांच्या निवडीवरच. त्यांचं का म्हणणं असं आहे की जेव्हा हे हे बी सुदर्शन रेड्डी हे भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश बरं का, आणि हे माजी न्यायाधीश असताना यांनी सलवा जुडूम या बाबतीमध्ये एक निर्णय दिला. इतका विचित्र निर्णय होता तो, त्यावर या प्रतीक्षा नावाच्या महिलेने आक्षेप नोंदवला. त्यांचं म्हणणं असं आहे की ठीक आहे, नक्षलवाद्यांची तुम्ही बाजू घेतली आणि निर्णय दिला, पण मग या आदिवासींच्या मूलभूत हक्कांचं, त्यांच्या न्यायाचं काय, त्यांचा विचार कोणी करायचा? वन साइडेड निर्णय देऊन तुम्ही त्यांच्यावर अन्याय कसा काय करू शकता, असा आरोप करत यांनी डायरेक्ट एक चिठ्ठीच लिहिली आणि ती राहुल गांधींना पाठवून दिली. याची एक बातमी, छोटीशीच बातमी एका NEWS चॅनलवर येऊन गेली, मात्र त्यानंतर यावर कोणीच काहीच भाष्य करायला तयार नाहीये. एकदा ती छोटीशी बातमी बघून घ्या मित्रांनो, म्हणजे आपल्याला थोडं अजून यावर बोलता येईल.
महत्वाची अपडेट, उपराष्ट्रपती पदासाठी INDIA आघाडीनं सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश बी सुदर्शन रेड्डी यांना उमेदवारी दिली आहे. रेड्डी यांना निवडून आणण्यासाठी INDIA आघाडी प्रयत्नशील असतानाच सुदर्शन रेड्डींच्या उमेदवारीला nagpurातून विरोध होतोय. रेड्डी यांनी दोन हजार अकरा मध्ये दिलेल्या एका निकालामुळे त्यांच्या विरोधात प्रश्न विचारले जात आहेत. हा निकाल सलवा जुडूम संबंधी आहे. nagpurातल्या प्राध्यापिका प्रतीक्षा पटवारी यांनी लोकसभेचे विरोधी पक्षनेते rahul gandhi यांना पत्र पाठवून रेड्डी यांच्या संदर्भात काही प्रश्न विचारले. आदिवासींना जगण्याचा हक्क नव्हता का? सलवा जुडूमला विरोध करताना नक्षलवाद्यांच्या हक्कांचा विचार करण्यात आला, पण निर्दोष आदिवासींच्या अधिकारांना काहीच किंमत नव्हती का, असा प्रश्न पटवारी यांनी राहुल गांधींना विचारलाय.
बघितलं, सरळ सरळ जाणवतं की बी बाळकृष्ण रेड्डी हे किती बायस आहे आणि असा बायस विचारसरणीचा माणूस उपराष्ट्रपती बनवायचा म्हणजे उमेदवार निवडताना सुद्धा तुम्हाला अक्कल नाही आहे. होणार काय आहे हे सगळ्या देशाला माहीत आहे. अखेर सी पी राधाकृष्णन हेच उपराष्ट्रपती बनणार, बी सुदर्शन रेड्डी हे पराभूत होणार आणि या सगळ्यांची पुन्हा रडारड सुरू होणार की ही निवडणूकच चुकीची झालेली आहे. मग परत मोर्चे, परत निवडणूक आयोगावर ठपका, परत ईव्हीएमच्या नावानं रडारड बोंब, परत म्हणणार की बघा बघा एनडीए कसं षडयंत्र रचत आहे, मोदी शहा कसं षडयंत्र रचत आहेत आणि आपलीच माणसं घुसवत आहेत. आता सी पी राधाकृष्णन जे एका राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहे, लोकायुक्त राहिलेले आहे, एका राज्याचे ते सध्या एक्झिस्टिंग राज्यपाल आहे, म्हणजे क्वालिफाईड माणूस आहे ना. बरं, तसं बघायला गेलं तर बी सुदर्शन रेड्डी हे सुद्धा क्वालिफाईड आहे. भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश म्हणजे किती मोठी पोस्ट झाली ती. माणूस किती हुशार असायला हवा, मात्र फक्त हुशारीच कामाला येत नसते ना हो, सतसत विवेक बुद्धी सुद्धा असावी लागते ना तुमच्याकडे. नक्षलवाद्यांना सपोर्ट करायचा होता तुम्हाला दोन हजार बाराला, म्हणून तुम्ही सरळ सरळ आदिवासींवर अन्याय करून टाकला. कशासाठी, काय गरज होती? सलाबा जोडून ही केस एकदा उघड करावीच लागेल आणि यामध्ये नेमकं काय घडलेलं आहे हे लोकांपर्यंत पोहोचवावंच लागेल. मात्र मित्रांनो, ही घटना नेमकी काय आहे, काय घडलं होतं नेमकं तेव्हा, आदिवासी आणि नक्षलवादी यांच्यामध्ये काय घटना घडत होत्या, कशामुळे बी हे जे रेड्डी आहेत सुदर्शन रेड्डी यांना असा निर्णय घ्यावा लागला, सगळं ओपन करूया मात्र पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आम्हाला फक्त एवढंच दाखवून द्यायचं होतं की बघा, या विरोधी पक्षांना उमेदवार निवडीची सुद्धा अक्कल नाहीये, तरी सुद्धा हे बकबक करतात आणि फालतूची बडबड करून विनाकारण अराजक माजवण्याचा प्रयत्न करतात, दंगा करतात, धिंगाणा घालतात, रडारड करतात. ही घाणेरडी सवय बंद झाली पाहिजे, तेव्हाच कुठे व्यवस्थित कामकाज चालेल संसदेचं. आता उपराष्ट्रपती बनल्यानंतर सी पी राधाकृष्णन काही महत्त्वाचे निर्णय देखील घेऊ शकतात. ज्याप्रमाणे सध्या narendra modi सरकार काही महत्त्वाचे निर्णय घेतच आहे, भविष्यामध्ये देखील यांचा हा धिंगाणा बंद करण्यासाठी एखादा निर्णय नक्कीच होईल. तसाच एक निर्णय घेण्यात आलेला आहे, तो एक नवीन कायदा यांना करायचा आहे. तीस दिवस एखादा आमदार खासदार जर जेलमध्ये राहिला, मग तो पंतप्रधान असो, मुख्यमंत्री असो, कोणीही असो, त्याला राजीनामा द्यावाच लागेल. तो कायदा पास हो होणारच शंभर टक्के. तसाच असा धिंगाणा घालणाऱ्यावर सुद्धा एखादा कायदा झाला पाहिजे. ही काळाची गरज झालेली मित्रांनो. बघूया पुढे पुढे आणखी काय होतंय ते. मोदींकडून अपेक्षा आहे, अमित शहांकडून अपेक्षा आहे, राष्ट्रपतींकडून अपेक्षा आहे. हे सेन्सिबल लोक आहेत सगळे, नक्कीच हे देशासाठी चांगलाच निर्णय घेतील याची आम्हाला तरी खात्री आहे. बाकी या सगळ्या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. जाता जाता विनंती आहे, छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण आहेत आणि नातेवाईक आहेत त्यांना सेवा द्यायला आपण सुरुवात केली आहे. त्यांच्या औषधांचा खर्च, त्यांच्या जेवणाचा खर्च आपण करायला सुरुवात केलेली आहे. एक विनंती, या काही दिवसातच आपण एका दिवशी त्या रुग्णांच्या नातेवाईकांसाठी जे जमले की ते सगळे त्यांच्यासाठी गोड जेवण देणार आहोत. आपण केटरर्सला कॉन्ट्रॅक्ट देऊ आणि त्यांच्याकडून जे गोड जेवण मागून त्यांना देऊया, त्यांचंही तोंड गोड करूया बाप्पाच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर. तेव्हा या गोड जेवणाची तारीख तुम्ही आम्हाला कळवा, कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्यांच्या जास्त कमेंट येतील ज्या तारखेच्या त्या तारखेला आपण हा उपक्रम राबवून टाकू. तुर्तास विनंती आहे, या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा. तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार तुम्हाला जे काही योगदान द्यावंसं वाटतं ते नक्की द्या. G Pay Phone Pay क्रमांक तुम्हाला दिलेले आहे, त्यावर ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला तो व्हॉट्सअपवर नक्की शेअर करा, म्हणजे आपल्याला त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवतात. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा मित्रांनो. कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत आहे, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणात कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर सुद्धा करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम..